च्या बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहत बिझून ओली चुंब होते चुंब होते सागरची बाई तुझ्या मन ये तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये पैसे नको बाळा एवढे तुझे मला पैसे नको बाळा यावेळेस तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिती होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद् होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावट होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वाहा झाला नाही गाजा वाजा माझ्या हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड जोडून पुरून पुरून घातलं मॅडम साल घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढील खशिलादी पुशील मी केर कचरा काढील मी सुरबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुरबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान स्थान सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातोंडांचं लहान सहान सगळं काम करीन मी न बस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा मला आपल्या घरी घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी आला थकलेरे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव डपसा झाला सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंश्याचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंश्याचा दिवा किती रे यात ना भोगू थकलेल्या जीवा किती रे यात ना भोगू या थकलेल्या वृद्ध जिवा सर शेवटच झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थाडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं तर तुला अव्रता श्रम पाडून जा औरथाश्रम पाडून जाऊन जा मला आपल्या घरी येऊन जा राम रामकृष्ण